मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्वाची आणि जिकिरीची, किरकिरीची किंवा इतर बाबीची अशी समजली जाणारी म्हणजे जमिनीची मोजणी. जमिनीच्या मोजणीमुळे, जमिनीच्या हद्दी कायम करण्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात वादंग निर्माण होतात. याच्यातून खूप शेतकऱ्याचं मानसिक असेल किंवा आर्थिक असेल नुकसान देखील होतं. आणि अशा या जमिनीच्या मोजणीचा विषय जो गुंतागुंतीचा आहे तो सोपा करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न केले जात आहेत. आणि याच्यामध्येच आता 1 सप्टेंबर 2024 पासून राज्यामध्ये ई मोजणी प्रकल्प लागू करण्यात आलेला आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये आता शेतकऱ्यांना एका क्लिकवरती आपल्या जमिनीची मोजणी करणं शक्य होणार आहे आणि याच्यासाठी हा ई मोजणी प्रकल्प राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर सुरुवातीपासून नंदुरबार, वाशिम या जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावरती ई मोजणी सुरू करण्यात आलेली होती. याच्यानंतर काही काही जिल्ह्यामध्ये याचा समावेश करण्यात आला, एक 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 तालुके याच्यामध्ये ऍड करण्यात आले आणि आता 1 सप्टेंबर 2024 पासून संपूर्ण राज्यामध्ये हा ई मोजणी प्रकल्प लागू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण पाहिलेलं की सध्या राज्य शासनाच्या माध्यमातून मोजणी करण्यासाठी अत्याधुनिक जे काही रोवर आहेत हे रोवर खरेदी करून दिले जात आहेत आणि या रोवरच्या माध्यमातून तात्काळ मोजणी होते. त्याच्यामुळे मोजणीच्या आलेले अर्ज हे तात्काळ निकाल काढण्यासाठी मदत होते. ही मोजणी झाल्याबरोबर आपण यापूर्वी सुद्धा वाशिमचा अपडेट पाहिलं होतं की तात्काळ मोजणी आणि लगेच डिजिटल स्वरूपातील नकाशा त्या लाभार्थ्याला, त्या मोजणीचा जो काही अर्जदार असेल त्या अर्जदाराला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जातोय. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात एक शेतकऱ्यांना सोयीचं असं हे बनलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर 2024 मध्ये 22,600 अर्ज हे मोजणीसाठी दाखल झालेले होते आणि आता 1 सप्टेंबर पासून राज्यामध्ये संपूर्ण ही मोजणी लागू करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 20,000 अर्ज हे या ई मोजणीच्या माध्यमातून निकाली करण्यात आलेले आहेत आणि आता 1 सप्टेंबर 2024 पासून ही ई मोजणी राज्यामध्ये लागू करण्यात आल्यापासून जवळजवळ 4,700 अर्ज याच्या अंतर्गत दाखल झालेले आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात या प्रकल्पाला शेतकऱ्याचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. कारण वर्षानुवर्ष या मोजणीच्या प्रक्रियेमध्ये जे काही रखडलेले शेतकरी त्याच्यामुळे निर्माण झालेले वादंग असतील हे आता या नवीन अत्याधुनिक मोजणीच्या माध्यमातून या E mojani version 2.0च्या माध्यमातून या ठिकाणी आता मार्गी लागता येतं. मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे की जिओ टॅगिंगच्या माध्यमातून जे काही अक्षांश आणि रेखांशासह रोवरच्या माध्यमातून मोजणी केली जाते, त्याच्यामुळे जमिनीच्या हद्दी कायम करून पोटहिस्से असतील तर पोटहिस्सेच्या मोजण्या या तात्काळ त्या ठिकाणी त्याचं जे काही स्वरूप फायनल करून त्याचा एक डिजिटल स्वरूपामधील नकाशा तात्काळ त्या अर्जदाराला उपलब्ध करून दिला जातोय. त्याच्यामुळे हद्दीचे सुद्धा असलेले वाद बऱ्याच मोठ्या प्रमाणात मिटत आहेत. मित्रांनो, या पोर्टलला हे जे काही ई मोजणीचं पोर्टल हे महाभूमीवरती सुद्धा आपण पाहिलं की टॅब आलेला आहे. महाभूमी महाराष्ट्राच्या पोर्टलवरती सुद्धा ई मोजणीचा ई पीक पाहणीसारखा टॅब आलेला आहे. त्याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. याच्यावरती नोंदणी कशी करायची आपण यापूर्वी सुद्धा पाहिले. आणखीन याच्यामध्ये जशा नोंदण्या सुरू होतील, आता याच्यामध्ये नोंदणीमध्ये आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा प्रतिसाद आहे, त्याच्यामुळे काही तांत्रिक अडचणी सुद्धा येत आहेत. आता जसे की आपण पाहिले की 10 तारखेपर्यंत याच्यामध्ये नोंदणी सुरळीत होत होती. गेल्या 4-5 दिवसापासून याच्यामध्ये नोंदणीमध्ये काही तांत्रिक अडचणी येत आहेत. याच्यामध्ये नोंदणी कशी करायची किंवा याच्यासाठी मोजणीचं शुल्क किती लागतं, आपण जर पाहिलं तर साधारणपणे हेक्टरनुसार सर्वे नंबर, त्याच्यामध्ये पुन्हा तुमचे सहहिस्सेदाराची संख्या, अशा प्रकारानुसार तुमची तातडीची मोजणी, अतितातडीची मोजणी, नॉर्मल मोजणी, अशा वेगवेगळ्या मोजणीच्या प्रकारानुसार ते तुम्हाला शुल्क देखील आकारलं जातं. आता याच्यामध्ये मोजणीची जी काही प्रतीक्षा यादी आहे की कधी मोजणी, किती तारखेला मोजणी, सगळं डिजिटल स्वरूपामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. तुम्ही एका क्लिकवरती तुमच्या गावामधली, तुमच्या तालुक्यामधली, तुमच्या जिल्ह्यामधली प्रतीक्षा यादी पाहू शकता, किती वेटिंग आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही लाभार्थ्याचे अर्जदाराचा जो काही मोबाईल नंबर असेल याच्यावरती तुमची मोजणी कधी येणार, किती तारखेला येणार, त्याच्या संदर्भातील जी काही सविस्तर माहिती, हे सगळं जे काही आहे ते डिजिटल स्वरूप या ई मोजणीला देण्यात आलेलं आहे. आणि या ई मोजणी 2.0चा जो प्रकल्प आहे हा 1 सप्टेंबर 2024 पासून संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला जर मोजणी करायची असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने याच्यासाठी अर्ज करू शकता. याच्यामध्ये नागरिकांसाठी जे लॉग इन देण्यात आलेले आहे त्याच्या अंतर्गत तुम्ही जर पूर्वी तुमचा युजर ID password बनवलेला असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये नोंदणी करावी लागेल. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये लॉग इन करावं लागेल आणि लॉग इन करून याच्यामध्ये तुमच्या मोजणीसाठीचा अर्ज तुम्हाला करता येणार आहे. याच्याबद्दलचे बरेच सारे व्हिडिओ आपण या पोर्टलच्या संदर्भात बनवलेले आहेत, परंतु हे अमुक अमुक तालुक्यात लागू असल्यामुळे बऱ्याच जणांच्या माध्यमातून त्यावेळेस खराब साऱ्या कमेंट करण्यात येत होते की आमच्या तालुक्यात तर दिसत नाही, तुम्ही चुकीचं सांगता, अमुक एकाच तालुक्यासाठी कशाला सांगता वगैरे वगैरे. आता हे पूर्ण 34 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुक्यामध्ये हा प्रकल्प लागू झालेला आहे आणि अतिशय तात्काळ अशा या मोजण्या आता याच्यामध्ये पार पडतायत. तर हा प्रकल्प आणि याच्या संदर्भातील माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक देण्यात आलेली आहे त्याच्यावरती मिळेल. आणि याच्यासाठी तुम्हाला जर मोजणीचा अर्ज करायचा असेल, तुमच्या मोजणीचं शुल्क जाणून घ्यायचं असेल, तुमच्या इकडे असलेली प्रतीक्षा यादी पाहिजे असेल तर सर्व तुम्ही या पोर्टलवरती पाहू शकता. धन्यवाद.